ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तर नगरपंचायतीत स्वातंत्र्यदिनी कुत्री सोडणार, भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यामुळे हातकणंगलेकर आक्रमक, आरोग्य अधिकाऱ्यांना घातला घेराव. भटक्या कुत्र्यांच्या दहशतीमुळे त्रस्त झालेल्या हातकणंगलेकरांनी सोमवारी नगरपंचायतीवर मोर्चा काढून आरोग्य अधिकारी आसावरी सुतार यांना घेराव घातला. भटक्या कुत्र्यांचा ताबडतोब बंदोबस्त न केल्यास स्वातंत्र्यदिनी नगरपंचायतीमध्ये कुत्री आणून सोडण्याचा इशारा दिला. यावेळी आक्रमक ग्रामस्थांमुळे नगरपंचायतीमध्ये वातावरण तणावपूर्ण झालं होतं. मागील दहा दिवसामध्ये पंधरा ते वीस जणांना भटक्या कुत्र्यांनी हल्ला करून लचके तोडले. काही जनावरांचा फडशा पाडलाय. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. गल्लोगल्ली भटक्या कुत्र्यांचे कळपच कळप वावरत आहेत. त्यामुळे लहान मुलं, महिला, वृद्ध जीव मुठीत घेऊन रस्त्यावरून ये जा करतात. या संदर्भात नगरपंचायतीला वारंवार सूचना करूनही काडीचाही फरक न पडल्यामुळे सोमवारी ग्रामस्थ आक्रमक झाले. नगरपंचायतीवर मोर्चा काढला. प्रचंड घोषणाबाजी करीत अधिकाऱ्यांना भंडावून सोडलं. यावेळी भांबावलेल्या आरोग्य अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. निविदा काढलेली आहे, परंतु टेंडर कुणीच भरलेलं नाही, त्यामुळे अडचण येत असल्याचे त्यांनी सांगितले. यावर संबंधित ठेकेदाराला आरोग्य अधिकाऱ्यांच्या फोनवरूनच ग्रामस्थांनी संपर्क साधला. यावेळी संबंधित ठेकेदाराने मागील वेळीचे बिल दिलेले नाही, त्यामुळे मी निविदा भरणार नाही असे सांगितल्यामुळे ग्रामस्थ अधिकच आक्रमक झाले होते. दरम्यान काही ज्येष्ठ नागरिकांनी ग्रामस्थांची समजूत काढत आंदोलन स्थगित करण्यास भाग पाडले. त्यानंतर स्वातंत्र्य दिनापर्यंत कुत्र्यांचा बंदोबस्त न केल्यास भटकी कुत्री नगरपंचायतीत आणून सोडली जातील असा कणखर इशारा ग्रामस्थांनी दिला. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.